Hello everyone, welcome back to our new video. तर बघा आता वाजलेले आहेत करेक्ट साडेआठ वाजलेले आहेत. सो वेदांतचा नाश्ता चालू आहे. नाश्त्यामध्ये बनवलेला आहे चपाती आणि भेंडीची भाजी. चपाती आणि जेवण, सॉरी नाश्ता आणि जेवण एकच आहे. आणि वेदांतचा गेटअप बघा आज कसा आहे. आतमध्ये शर्ट घातलंय, वरती युनिफॉर्मचं शर्ट घातलंय आणि खाली जीन्स घातलेली आहे. हो ना? हां, तर आज आहे वेदांतचा डान्स. प्रॅक्टिस झाली का? आता अजून थोडीशी प्रॅक्टिस करायची आहे पाच मिनटं, म्हणजे त्याच्या लक्षात राहील स्कूलमध्ये गेल्यावर. सो चला आता त्याला आवरते. आणि सकाळी सकाळी बघा पाऊस चालू झालेला आहे. माझे कामं पण पूर्ण आवरलेले आहेत. कपडे म्हटलं होतं धुवायला येतील, पण आता पाऊस चालू आहे त्यामुळे कपड्याचं काही आता राहू देते, कॅन्सलच करते. कारण क- काल पण खूप तारांबळ झाली होती, एवढे मोठे कपडे धुतले आणि नेमकं सगळे पावसानं भिजून गेले. सो त्यामुळे आता आज काही त्याच्या वाटेला जाणार नाही. आणि नंतर मला स्कूलमधून आल्याच्या नंतर नाश्ता वगैरे करणार आहे. सो चला सोडून येते. वेदांत आटप फास्ट फास्ट, फक्त दहा मिनिट राहिलेले आहेत. पाच मिनिटामध्ये जेवण कर आणि पाच मिनिट प्रॅक्टिस कर. तर बघा जस्ट माझा नाश्ता झालेला आहे आणि आता इकडे दूध ठेवलेलं आहे बॉईल व्हायला, कारण मला बनवायचा आहे खवा ह्याचा. सो त्यासाठी. आणि इकडे ठेवलेलं आहे दूध आपलं चहासाठी वगैरे बॉईल करायला. आणि इकडे बनवलं आहे चहा माझ्यासाठी. सो मस्त थंड वातावरण आहे आणि अशा थंड वातावरणामध्ये चहा घ्यायला छान वाटतो. सकाळी मी चहा पिलेला नाही, तर आता घेत आहे. आणि दूध आता बघा इकडे बॉईल करायला, बॉईल होतच आलेलं आहे आता. आता याला खवा करायला बराच वेळ लागणार आहे बघा. किती अडीच तीन लिटरचा करायचा आहे मला. आता वाजत आहेत दहा, पावणे दहा झालेले आहेत. आता बघू किती वेळ लागते आणि किती वेळ नाही. वेदांत यायच्या अगोदर व्हायला पाहिजे, नाहीतर तो खूप मध्ये मध्ये करतो इथे. सो त्यासाठी सो चला बघू किती वेळ लागेल आणि किती नाही, झाल्यावर दाखवते. आणि बघा कढईसुद्धा जरा माझ्याकडनं लहानच पडलेली आहे. कढई जरा मोठी पाहिजे होती, पण नाही आता माझ्याकडे एवढी साईज आहे. त्यामुळे चला आता याच्यामध्येच ॲडजस्ट करू. एक एक पॅकेट एक एक पॅकेट टाकत राहणार आहे, जसं जसं जाईल तसं तसं. आणि आता हे सगळ्यात लास्टचं आहे बघा. मग अशा अर्ध टाकलं होतं आणि बसाना झालं होतं म्हणून ठेवलं होतं. सो आता ते पण टाकून घेते, कारण आता लेवल जरा कमी झालेली आहे कढईमधले, त्यामुळे म्हणजे हे पण लगेच बॉईल हो होत राहील त्याबरोबर. आणि नंतर अजून एक राहिलेलं आहे, ते नंतर सगळ्यात शेवटी टाकते.
तर बघा आता बऱ्यापैकी घट्टपणा आलेला आहे दुधाला, घट्ट झालेलं आहे बरंच दूध. आणि सारखं हलवत हलवत राहावं लागते, नाही तर थोडं पण इकडं तिकडं झालं का लगेच खाली तळाला लागते कढईच्या. आणि ऑलरेडी लोखंडाची कढई, त्यामुळे खूप हीट राहते त्यामध्ये आणि लगेच करपण्याची शक्यता असते. पुन्हा नंतर खवा खव्यामध्ये सुद्धा तसं करपलेलं असं येतं, त्यामुळे मग सारखं हलवत राहावं लागते हात दुखेपर्यंत. खूप बेजारीचं काम आहे, पण आता जिभेचे चोचले पुरवण्यासाठी सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि त्यातले त्यात आपल्याला घरच्या घरी जर खायचं असेल तर हे कुटाणे करावेच लागतात, त्या काही पर्यायच नाही, कारण जिभेला केव्हा कधी काय खाऊ वाटेल सांगता येत नाही. तर बघा आता आता कन्सिस्टन्सी बघा, अजून मगाशी मगापेक्षा बऱ्यापैकी खूप घट्ट झालेला आहे. अजून आता मॅक्झिमम होतच आलेला आहे म्हणायचं. सो आता खूप उडायला चालू होते बघा. तर बघा कसलं उडायला लागलेलं आहे. एकतर अंगावर पण उडत, माझ्या डोळ्यावर सुद्धा आला होता एक ड्रॉप उडून. आणि नंतर गॅस पुन्हा सगळा किचन ओटा वगैरे सगळं खराब होत आहे. मी मगापासून थोडं पण सांडू दिलं नव्हतं, सांडलं तर एखादा ड्रॉप दुधाचा लगेच पुसून घेत होते. पण आता बघा आता पूर्ण हालत खराब झालेली आहे आणि त्यातली त्यात हे असा आगाऊपणा आगाऊ काम झालेलं आहे. खाली सुद्धा काहीतरी करत होते, तेवढ्यामध्ये दूध गेलं वरी. तर बघा आता खवा झालेलाच आहे. तर बघा ऑलमोस्ट होतच आलेला आहे. थोडासा अजून दहा मिनिटं अजून त्याला हलवते. आणि खूप अंगावर उडायला लागलं आहे, असे ठिपके उडत येत आहेत अंगावर माझ्या. सो त्यामुळे जरा भीती वाटायला लागली आहे, कारण खूप चटके बसत आहेत त्यामुळे. झालं आता दहा मिनिटं लागतील याला मे बी, आणि दहा मिनिटामध्ये रेडी होईल खवा. कलर काय सुंदर आलेला आहे बघा, कलर किती सुंदर आलाय बघा खव्याला, एकदम मस्त. तर बघा फायनली झालेला आहे. अजून थंड झाल्यावर अजून घट्ट होईल, त्यामुळे आता मी ते स्टॉप करते ह्याला हलवायचं, आणि गॅस पण बंद करून ठेवलेला आहे मी. तर बघा फायनली झालेला आहे. आणि अडीच लिटरचा आहे हा, बघा किती असेल, मे बी अर्धा किलो असेल बहुतेक, कारण मला काही प्रॉपरली गेस करता येत नाही. थोड्या वेळाने दुसऱ्या पॅनमध्ये काढून घेते. आता काय एवढं गरम गरम आहे त्यामुळे काढता येणार नाही. सो थोड्या वेळाने काढून घेते मी दुसऱ्या ह्याच्यामध्ये. आणि हा राडा बघा किती झालेला आहे, पूर्ण घाण पूर्ण सगळ्या ह्याच्यावर उडालेला आहे. तर कसं तर कसं आमच्या इकडं खवा भेटत नाही असा, त्यामुळे मग आम्हाला हा घरी घाट घालावा लागतो असा, कारण खवा विकत भेटतच नाही इकडे कुठेच. मग आम्ही प्रत्येक वेळेस जेव्हा केव्हा गुलाबजामुन करायचा असेल तेव्हा आम्ही घरीच ख दूध आणून असा खवा करून घेतात. सो चांगलं आहे, मेहनत जरा जास्त लागते, जास्त म्हणजे खूप जास्त लागते. तर कंप्लीट साडे अकरा वाजून गेलेले आहेत, म्हणजे पावणे दहाला सुरुवात केली होती मी आणि आता पावणे बारा वाजत आहेत, म्हणजे बघा जवळजवळ दोन तास लागलेले आहेत मला करायला. तर मी म्हटलंच होतं अगोदरच मला दोन तास तर लागणारच आहेत, कारण खूप वेळ लागतो याला, अडीच लिटर दूध होतं त्यामुळे. आणि सो चला फायनली झालेला आहे. आता नंतर वेदांत आल्याच्या नंतर मग पुन्हा गुलाबजामुन बनवून घेते. तोपर्यंत खवासुद्धा थंड होतो. आणि नंतर मैदा संपलेला होता, तर मी येताना हा मैदा घेऊन आलेला आहे बघा. तर नंतर करून घेते आल्याच्या नंतर वेदांत गुलाबजामुन. आता काही होणार नाही. आणि आता थंड गुलाब सॉरी खवा पण खूप क गरम आहे, त्यामुळे मग नंतर आता तीन साडेतीन वाजता करणार आहे. ऑलरेडी माझा पूर्ण वेदांतला सोडून आल्यापासूनचा वेळ ह्याच्यामध्येच गेलेला आहे. व्हिडिओ एडिटिंग करायचे सुद्धा बाकी आहे. सो आता वेळ आहे जरा, तर करून घेते मी. सो चला नंतर बोलते. आणि इथे बघा मी ऑनलाईन टॉप मागवलेला होता बऱ्याच दिवस झालं, तर ह्याची हाईटला खूप जास्त झाला होता, मोठा झाला होता. तर मग मी अगोदरचा मा माझ्या मापाचा टॉप त्याच्यावर टाकला आणि मला पाहिजे तेवढी लांबी त्याची घेतलेली आहे लेंथ. आणि मग खालचा भाग कट करून टाकलेला आहे आणि पुन्हा मग खालून फोल्ड करून एक शिलाई मारलेली आहे, म्हणजे फिनिशिंग दिलेली आहे. तर बऱ्याच दिवस झालं खूप काम पेंडिंग होतं, तर ते करून घेतलं मी. नंतर बघा गुलाबजामुनसाठी पाक ठेवत आहे मी. पाक करून घेते अगोदर, म्हणजे नंतर गुलाबजामुन करायला वेळ काही लागत नाही. पाक रेडी असला का मग नंतर पाक कोमट झाला की लगेच गुलाबजामुन तळलं की लगेच त्यामध्ये सोडता येतात. आबाळ चलायले बरं, तू खाली ये, तू खाली ये. हा चल मध्ये बस.
गुलाबजामुन.
अरे त्याच्यात पाक पण गेला नाही अजून,
बघू शकतो.
वेळ लागतोय रे बाळा,
कधी होणार नाही.
होते आता.
मला पाहिजे.
आणि त्याच्यामध्ये पाक भिजू द्यावा लागते, जाऊ द्यावा लागते, तेव्हा खायला छान लागत असते. तर माहिती का, आताच नाही संध्याकाळपर्यंत होतील बघ मे बी.
नाही, मला आताचे पाहिजे.
बरं थांब थोडं देते. तर बघा वेदांचं मध्ये मध्ये करणं चालू आहे, कारण त्याला खो गुलाबजामुन खायचे आहेत आणि भिजेपर्यंत वगैरे त्याला काही कंट्रोल होणार नाही. सो त्याला आता एखाद दुसरा काढून देते. आणि सारखं बघतोय, बघायला येतोय झालेत की नाही, झालेत की नाही. हॉलमध्ये खेळत आहे, तर दे देते त्याला, म्हणजे त्याला पण थोडंसं बरं वाटेल. आणि संध्याकाळ भिजायला अजून वेळ लागणार आहे त्याला, सो तोपर्यंत तो काही थांबणार नाही, त्यासाठी मग देऊन टाकते. तर बघा फायनली गुलाबजामुन करायचे झालेले आहेत माझे आता. आज पूर्ण दिवस माझा यामध्येच गेलेला आहे, सकाळपासून आता चार वाजत असतील मे बी. तर तेव्हापर्यंत मी पूर्ण किचनमध्येच आहे आणि उभा राहूनच आहे. हात आणि पाय आता एवढे खूप दुखायला लागलेले आहेत, असं वाटेल आराम करावं थोडा.
मम्मी.
आणि नंतर आता बघू, आराम करायला तर काय आता भेटणार नाही. आता चार वाजले, चार वाजायला पावणे म्हणजे पावणे चार वाजत आहेत आणि थोड्या वेळानं आता बघा आवरावं लागेल सगळं पूर्ण. सो त्यामुळे आणि बघू आता कसे होते गुलाबजामुन. मी माझे बऱ्याच वेळेस गुलाबजामुन बिघडलेले आहेत, कारण कधी जमलेले नाहीत. कितीही चांगले करण्याचा प्रयत्न करा पण कुठे ना कुठे काय चूक होते काय नाही, अजूनपर्यंत तर मला माझी चूक काही कळालेली नाही त्यामधली. आता हे बघू कसे कसे होते आणि कसे नाही, उद्याच कळतील आता सकाळी छान भिजल्याच्या नंतरच. तर बघू आता. तर बघा मोहऱ्या संपलेल्या होत्या माझ्या, तर सापडत नव्हत्या, कशात ठेवलेल्या आहेत कशात नाही. सो आता सापडल्या आहेत, ह्या डब्यामध्ये आहेत, तर काढून घेते आणि नंतर निवडून वगैरे ठेवता येतात म्हणजे. आणि गावाकडनंच आणलेल्या आहेत मी एवढ्या, निवडलेल्या नाहीत किंवा धुतलेल्या सुद्धा नाहीत. आता ह्याला एक एका दिवशी धुवून ठेवावं लागेल, खडे जर असतील तर. जर खडे नसतील तर धुण्याची गरज नाही, फक्त कचरा वगैरे काढून घ्यायचा. बराच वेळ झाला माझ्या लक्षात येत नव्हतं कशात ठेवल्यात कशात ठेवल्यात. सो आता मी डाळ बघत होते तेव्हा मला सापडल्यात. आता मोहरीशिवाय भाजीला चव येत नाही, मला मोहरीची सवय आहे daily, कशातही मोहरी पाहिजे. एक दोन दिवस झालं मोहरी नाहीये. आता डाळ कुठे ते सापडत नाही आता वाटाण्याची, मला लक्षात राहत नाही कशात ठेवलेले. शेंगदाण्याचं कूट काढायचं राहिले अजून. तर बघा आज फक्त वरण भातच करणार आहे मी संध्याकाळी जेवणासाठी, कारण वेदांतला पण वरण भातच पाहिजे आहे आणि दुसरं काही करण्याची माझी कॅपॅसिटी पण नाही. आज पूर्ण दिवस माझा किचनमध्येच गेलेला आहे, त्यामुळे फक्त वरण भात करणार आहे. आणि डाळ लावलेली आहे मी वाटाण्याची. गेल्या वेळेस मी मुगाच्या डाळीचं वरण केलं होतं, मला चार पाच दिवस एवढी परेशानी झाली पित्तामुळं, त्यामुळे आता वाटाण्याची डाळ लावलेली आहे मी. याने पित्त वगैरे काही होत नाही आणि टेस्टला सुद्धा छान लागते ही डाळ, त्यामुळे आता हीच हीच करणार आहे मी. आणि भात. सो असा आजचा सिंपल मेनू असणार आहे. आता कुकर लावून घेते आणि नंतर उद्याच्या टिफिनसाठी काहीतरी निवडून ठेवावं लागेल. वेदांतला तर उद्या सुट्टी आहे, पण ह्यांना टिफिन द्यावा लागणार आहे, कारण ह्यांना सॅटर्डेला सुद्धा सुट्टी नसते त्यामुळे. आणि गवारीच्या शेंगा आहेत आता माझ्याकडं, तर मी तेच आता निवडून ठेवते, म्हणजे कसं संध्याकाळी पण निवांत होतं, संध्याकाळी त्याच्या आहारी राहायचं काम नाही.
त्यासाठी आता करून घेते. आता वेळ आहे, कुकर लावाय लावल्याच्या नंतर काही काम पण नाही आता मला, त्यामुळे.
झाडून काढायचं काम,
झाडून काढलं की
फरशी
फरशी पण झाली, सगळं झालं, सगळं काम झालं माझं आता.
फरशी फरशी
आता नंतर संध्याकाळी जेवण वगैरे झाल्याच्या नंतरच पुन्हा भांडे ते धुवायचे, किचन साफ करायचं, आता काही नाही करायचं.
आणि फरशी संध्याकाळी.
हा, संध्याकाळी फरशी पण. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care, thanks for watching.
इथेच एंड कर. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते, तोपर्यंत bye and take care.
Vedant माझी कॉपी करतोय हो ना?
आजचा व्हिडिओ इथेच एंड कर करते,
हम्म
तोपर्यंत bye and take care, thanks for watching. असं म्हणतेस ना तू?
हम्म.